अवैध एचटीबीटी कापूस बियाण्यांची वाहतूक उधळून लावत कृषी विभागाची मोठी कारवाई, अंदाजे सहा लाखांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा शहरात अवैध एचटीबीटी कापूस बियाण्याची बेकायदेशीर वाहतूक खाजगी वाहनाद्वारे केली जात असल्याची गोपनीय माहिती कृषी विभागाला मिळाल्यानंतर धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत अंदाजे सहा लाख रुपये किमतीचे एकशे अकरा बोगस बियाण्यांची पाकिटे जप्त करण्यात आली. ही कारवाई जिल्ह्यातील खरीप हंगामातील सलग सातवी मोठी मोहीम असून यामुळे अवैध बियाणे विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. कृषी विभागास तेरा जून रोजी गोपनीय माहिती मिळाली की अक्कलकुवा शहरात खाजगी वाहनाद्वारे प्रतिबंधित एचटीबीटी कापूस बियाण्याची वाहतूक होत आहे. त्यानुसार सकाळी सात वाजेपासून सापळा लावण्यात आला व साडेनऊ वाजेच्या सुमारास संशयित वाहन पकडून त्याची कसून तपासणी करण्यात आली. तपासणीत एकशे अकरा बोगस बियाण्यांच्या पाकिटांची साठवणूक आढळून आली आणि ती जप्त करण्यात आली. ही कारवाई पुढील अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सुनील बोरकर, कृषी संचालक, गुणनियंत्रण, महाराष्ट्र राज्य, पुणे. सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक, नाशिक. चेतनकुमार ठाकरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, नंदुरबार. किशोर हरपे, कृषी विकास अधिकारी, नंदुरबार. उल्हास ठाकूर, तंत्र अधिकारी, गुणवत्ता निरीक्षक, नाशिक विभाग. प्रत्यक्ष कारवाईत सहभागी अधिकारी उल्हास ठाकूर, सूरज नामदास, सचिन देवरे, प्रकाश खरमाळे, योगेश शिवराळे, महेश विस्पुते यांनी तातडीने तपासणी करून मुद्देमाल हस्तगत केला. अक्कलकुवा पोलीस ठाण्यात सूरज नामदास यांच्या फिर्यादीवरून पियुष रमेश पटेल व संबंधित बियाणे उत्पादक कंपनी विरोधात खालील कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी, जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न. सुभाष काटकर, विभागीय कृषी सहसंचालक यांनी स्पष्ट इशारा दिलाय की शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांविरोधात गय केली जाणार नाही. कायदेशीर कारवाई अत्यंत कडक असेल. शेतकऱ्यांनी केवळ परवानाधारक बियाणे उत्पादक कंपन्यांची नोंदणीकृत कृषी सेवा केंद्रांमधूनच बियाणे खरेदी करावे. कोणतीही संशयास्पद विक्री आढळल्यास कृषी विभागाशी तातडीने संपर्क साधावा. अक्कलकुवा येथील ही कारवाई ही केवळ एक मोहीम नसून शेतकऱ्यांच्या हितासाठी बोगस बियाण्यांविरोधातील लढ्याचा एक भाग आहे. कृषी विभागाची ही सातवी सलग कारवाई असून यामुळे बियाणे माफियांना मोठा इशारा मिळाला आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, अक्कलकुवा, नंदुरबार.